हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. प्रियाला आणि तिच्या घरच्यांना समीर खूप आवडला होता. तो एकदम परफेक्ट लाईफ पार्टनरच्या चौकटीत बसत होता. लग्नाला होकार देण्यासाठी फक्त एकच अडचण होती, ती म्हणजे समीरची जॉईंट फॅमिलीची अट. हो नाही हो करत प्रिया अडली होती, कारण ती स्वतः न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये वाढली होती. शेवटी प्रियाच्या मैत्रिणीने मार्ग सुचवला. अगं आत्ता हो म्हण आणि लग्न झाल्यावरती काही महिन्यांनी सेपरेट राहण्याचा हट्ट कर. बस की झालं, मी देखील हेच केलं. प्रियाला हे सजेशन पटलं. दोघांचं लग्न अगदी थाटामाटात झालं. लग्नात प्रियाच्या दोन्ही घरातून सगळे लाड पुरवले गेले. घरात प्रियाचे सासू सासरे, नणंद स्वाती, दीर नितीन आणि आता समीर आणि प्रिया मोजून सहा लोक राहत होती. घरात कामासाठी बाई असल्यामुळे विशेष काही काम अंगावर पडणार नव्हतं. हनीमूनहून जाऊन आल्या आल्या दुसऱ्या आठवड्यात दोघे ऑफिसला पुन्हा जॉईन झाले. मध्ये आठवडा गेला असेल तेच सासूबाईंनी जाहीर केलं की त्या आणि बाबा पंधरा दिवसांसाठी गावी राहायला जाणार आहेत. प्रियासाठी ते नॉर्मल होतं आणि गप्पा मारता मारता तिने तसं मैत्रिणीला सांगितलं. मुद्दाम जात आहेत त्या, तुझी पंचायत व्हावी म्हणून. तू नवीन असल्यामुळे गोंधळशील आणि तुझं हसू होईल, हाच डाव असेल बघ त्यांचा. तू काही घाबरू नकोस, काही लागलं तर आम्ही आहोत. नसलेल्या गोष्टीचं बीज मैत्रिणीने मनात पेरलं. गावाहून परत येताना सासूबाईंनी प्रियाच्या आईसाठी आवर्जून कडबे वाल आणि आंबे घेऊन आल्या आणि स्वतः जाऊन प्रियाच्या घरी ते सगळं देऊन आल्या. होता होता असे दोन महिने गेले. संध्याकाळपासून प्रियाच्या पोटात दुखत होतं. महिन्याचे ते पाच दिवस तिला नेहमी त्रास होई आणि त्यामुळे तिची नेहमी चिडचिड होई. त्यात आज होळीची सुट्टी म्हणून सगळे घरातच होते. दुपारी समीरची आत्या सहकुटुंब जेवायला येणार होती म्हणून घरात लगबग सुरू होती. प्रियाने पटापट आवरलं आणि ते किचनमध्ये मदत करायला शिरणार इतक्यात सासूबाईंनी तिला थांबवलं. अगं आज सण आहे आणि तुझा पहिला दिवस आहे, तू आत येऊ नकोस, तू आपल्या खोलीत जा. प्रियाला थोडं विचित्र वाटलं, पण ती काही न बोलता खोलीत जाऊन बसली. जेवणाची वेळ झाली. दोन कुटुंब मिळून घरात भरपूर लोक जमा झाली.
संध्याकाळी प्रियाचे आईवडील देखील आले. नको नको म्हणत असताना प्रियाला जबरदस्तीने दोन पुरणपोळ्या खाऊ घातल्या सासूबाईंनी. प्रियाच्या आईबाबांना लेकीचे चाललेले लाड पाहून खूप बरं वाटलं. जेवणामध्येही अगदी पंचपक्वान्न बनवली होती आणि मोदक तर खूपच चविष्ट झाले होते. उरले तर ऑफिसला नेईन असं प्रियाने ठरवलं आणि सासूबाईंना ती तसं म्हणाली. सासूबाईंनी तिच्या नकळत आठ मोदक फ्रीजमध्ये ठेवून दिले. ऑफिसमध्ये मैत्रिणींना मोदक खूप आवडले. काय घातलं आहे गं, एकदम मस्त झालेत. मला नाही माहिती, समीरच्या आईने केले आहेत. मला त्या मंथली सायकल चालू असल्यामुळे किचनमध्ये येऊ नको म्हणाल्या. What? Are you serious? Are they so orthodox? इतके बुरसटलेले विचार आहेत. शी, टू मच. मग बराच वेळ जॉईंट फॅमिलीमधले त्रास ह्या विषयावर गप्पा रंगल्या. दुसऱ्या दिवशी समीरचा वाढदिवस होता. नितीन ट्रिपसाठी बाहेर गेला होता. आईबाबांना बाहेर येता येणार नाही म्हणून संध्याकाळी घरीच काहीतरी करू असा समीरने बेत केला होता. पण स्वातीने हट्टाने संध्याकाळच्या सहा शोची तीन तिकीटं बुक केली होती. आणि मग डिनरसाठी तिघांचं बाहेर जायचं ठरलं. प्रियाने हा बेत मैत्रिणींना सांगितला. बहीण कशाला हवी आहे कबाब में हड्डी, सांभाळून गं बाई. प्रिया काही बोलली नाही. ऑफिस सुटल्यावर समीर प्रियाला घेऊन स्वातीला थिएटरला भेटणार होता. शोची वेळ झाली तरी स्वातीचा काहीच पत्ता नव्हता. समीरने फोन लावला तर स्वातीने फोन कट केला आणि ती तिचा मेसेज आला की कॉलेजमध्ये सरांनी थांबवून घेतलं आहे, तिला उशीर होईल. ती त्यांना भेटण्यासाठी डायरेक्ट डिनरसाठी हॉटेलमध्ये भेटेल. दोघे पिक्चर बघून ठरलेल्या हॉटेलमध्ये गेले. स्वातीने टेबल आधीच बुक करून ठेवला होता, पण तिचा काही पत्ता नव्हता. तिचा फोनही लागत नव्हता. तिचा फक्त गोईंग होम इतकाच मेसेज होता. समीरने घरी फोन केला तेव्हा त्याला कळालं की स्वातीला बरं नसल्यामुळे ती घरी आली होती. दोघे जेवून रात्री उशिरा परत आले. घरी आल्यावर प्रियाचे आईबाबा येऊन गेल्याचे त्यांना कळालं. दोघांचा दिवस सुरेख गेला होता. भांडणाचं कारण तसं क्षुल्लक होतं. प्रियाला मैत्रिणीच्या घरी समीरला घेऊन पार्टीसाठी जायचं होतं आणि समीरला आत्याकडे पूजेसाठी.
घरातले सगळे आधीच जाणार होते. प्रियाचं मत होतं की सगळे गेलेत तर मग आपण नाही गेलो तरी चालण्यासारखं होतं. आणि इतकंच जर गरजेचं असेल तर आपण पहाटे येऊन रात्री उशिरा आत्याकडे जाऊ. पण समीरला हे मान्य नव्हतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये तिने तसं मैत्रिणींना सांगितलं. शी, काय गं Priya, how do you manage with this orthodox family? किती महिन्यांनी आपण सगळे एकत्र भेटणार आहोत. You are spoiling the all fun. मैत्रिणीने दिलेल्या कानपिचक्या प्रियाच्या डोक्यात फिरू लागल्या. तिने बाहेर येऊन समीरला फोन लावला आणि फोनवर तरातरा बोलू लागली. प्रत्येक वेळी तुझं आणि तुझ्या घराच्या घरांच्या मनातल्यासारखं का झालं पाहिजे? मलाही मन आहे, हौसमौज आहे. वाटलं नव्हतं तूही तुझ्या घरातल्यांसारखा बुरसटलेल्या विचारांचा असशील. युजलेस. आणि तिने फोन आपटला. डोकं दुखतंय सांगून ती हाफ डे घेऊन ती तडक ऑफिसमधून माहेरी निघून गेली. प्रियाला अचानक दारात बघून घरातले थोडे चक्रावलेच. पण तिच्या मूडवरून काहीतरी बिनसलं आहे हे त्यांना कळलं. थोडावेळ कोणी काही बोललं नाही. आईने हातात चहाचा कप आणि पोहे दिले. असा वेगळा का लागतोय चहा पानसट एकदम? पोह्यात बटाटा का नाही टाकलास? बाळा, आपल्या घरात चहा आणि पोहे वर्षानुवर्षं असेच बनत आले आहे. तुझी चव फक्त बदलली आहे आता. तुला फक्त आता तिकडचं अन्न चविष्ट लागतं. आई नि बाबा हसायला लागले. मी नाही जाणार तिकडे पुन्हा. मला नाही राहायचं त्यांच्यात. काय गं ताई, काय झालंय? आईने मायेने पाठीवर हात ठेवला. तसं प्रिया सगळं सांगू लागली. कसं तिची फजिती करायला सासूबाई लग्न झाल्या झाल्या गावी गेल्या नि त्यांनी तिला होळी असताना किचनमध्ये येऊ नाही दिलं. नि कसं समीरची बहीण मध्ये मध्ये लुडबुड करते आणि समीरच्या बर्थडेच्या डिनरचं काय झालं ते. मनात जे जे ते सगळं तिने सांगून टाकलं. बाळा, जे दिसतं तेच प्रत्येक वेळी खरं असतं असं नाही. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. लग्नानंतर तुला आणि समीरला एकमेकांना समजायला थोडा वेळ मिळावा म्हणून त्या गावी गेल्या होत्या. आंबे घेऊन आपल्या घरी आल्या होत्या तेव्हा त्या म्हणाल्या होत्या मला आम्हाला.
तसं होळीच्या वेळी तुला आधीच त्रास होत होता. त्यात इतक्या पाहुण्यांचं जेवण करायचं म्हणजे तुला आराम मिळणार नाही. आणि तू नवीन सून, तुला जाऊन आराम कर सांगितलं तरी तू भिडेपोटी जाणार नाहीस हे त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी तसं तुला तसं कारण दिलं. तुमच्याकडे आम्ही आलो होतो तेव्हा आमचा हा विषय झाला होता. आणि राहिला प्रश्न स्वातीचा, अगं वेडे, समीर घरी वाढदिवस साजरा करू म्हणत होता आणि तुम्हाला वेळ मिळावा म्हणून तिने सगळं केलं होतं. आम्ही रात्री तुमच्या घरी आलो होतो तेव्हा स्वातीच खूप कौतुक स्वातीचंच खूप कौतुक केलं होतं यासाठी आम्ही. बाळा, माणसं त्यांच्या भावना ओळखायला शिक. प्रियाला तिची चूक कळली. तिने समीरला फोन केला आणि सॉरी म्हणून खूप रडली. त्याला नेमकं नेमकं ती का चिडली आणि ती का रडली ते कळलंच नाही. त्यांचं संध्याकाळी आत्याकडे जायचं ठरलं. आत्याकडे सगळ्यांनी नवीन सुनेकडे उखाणा घे असा हट्ट धरला. सासूबाईंच्या रूपाने मिळाली आई आणि नंदेच्या रूपाने बहीण. समीरचं नाव घेते, आशीर्वाद द्या, अशीच अखंड सौभाग्यवती राहीन. आत्याकडे घेतलेल्या ह्या उखाण्यात उद्यापासून समीर आणि प्रियाचा खरा संसार सुरू होणार हे सगळ्यांना जाणवलं. माणसं आणि नाती तोडणं खूप सोपं आहे, कठीण आहे ते त्यांना जोडणं आणि जपणं. सगळ्याच गोष्टी काही सांगून करायच्या नसतात, काही समजून आणि उमजून करायच्या असतात.